राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बसल्या बसल्या व्यायाम देते आहे. बसल्या बसल्या तुम्ही पोट कमी करा, बसल्या बसल्या तुम्ही पूर्ण शरीराचं तुमचं वजन कमी करा. पोट असो, बेंबीपासला फॅट असो, मांड्या असो, बसल्या बसल्या आज व्यायाम घेऊन आलेली. व्यायाम खूप सोपे आहे. तुम्ही आरामशीर सकाळी उठल्या उठल्या बसूनच लगेच हे व्यायाम करा. 100% तुम्हाला रिझल्ट देणारा व्यायाम आहे. व्यायाम कोणीही आणि हे व्यायाम कधीही करू शकता असे व्यायाम आहे जे तुम्हाला पोटावरती ताण देणार आहे. जर तुमच्याकडे सकाळी टाईम नाही आहे तर काही हरकत नाही आहे, तुम्ही दुपारी जेवणाच्या अगोदर ज्यावेळेस तुमचं खाली पोट आहे त्यावेळेस करा, किंवा तुम्ही 4 वाजता पण करू शकता, किंवा संध्याकाळी डिनर घ्यायच्या अगोदर 15 मिनिट अगोदर जेव्हा तुम्ही जेवण घेणार आहे त्याच्या 15 मिनिट अगोदर व्यायाम करा, तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. घरातले घरात सोपे व्यायाम आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्ही ह्या पद्धतीनं बसला आहात ना, फक्त पायांना समोर ठेवायचं आहे आणि अर्ध्या फीटचं गॅप घ्यायचं दोन्ही पायांमध्ये. हे बघा, आता ह्या पद्धतीनं बसल्यानंतर फक्त बसताना कसं नाही बसायचं, ह्या पद्धतीनं नाही बसायचं, जसं कुबड काढून नाही बसायचं आहे. बस असं तुमचा जो पाठीचा मणका आहे ना तो एकदम असं सरळ ठेवायचा आहे. आणि ठेवल्यानंतर काय होणार आहे, पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्रास होईल, पण मग एकदा आज सवय झाल्यानंतर आहे ना तुम्हाला पाठीचा कधीच पाठदुखी कंबरदुखी कधीच होणार नाही आहे. आणि हा जो मानेचा त्रास आहे ना तो पण ह्या पद्धतीनं बसून बसूनच मग सुरू व्हायला लागता. आता काय करायचं, दोन्ही पायांमध्ये अर्ध्या फीटचं गॅप घेतल्यानंतर काय करायचं, काय तुम्हाला उजवा हात आणि डावा पाय, हे बघा या पद्धतीनं लावला, डावा उजव्या पायाला लगेच कोपऱ्याला लावायचं आहे. हे बघा, आता काय करायचं आहे या पद्धतीनं हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 20-20 टाईम, 40चा सेट घ्या मित्रांनो. हे बघा, दोन्ही पायांना उचलून व्यायाम होतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तोच व्यायाम परत दुसऱ्या साईडला. हे बघा, मांड्यांवरती ताण येतोय, पोटावरती पण ताण येतोय. जेव्हा तुम्ही कराल तुम्हाला लगेच फील होईल की तुमच्या पोटावरती ताण येतो, पोटाला कळ लागते, म्हणजे तुमची चरबी कमी व्हायला मदत होते मित्रांनो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
व्यायाम सोपा आहे, नक्की करा. आता याचाच परत दुसरा देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही पायांना आहे ना तुम्हाला आहे ना उचलायचं आहे, सरळ घ्यायचं आहे, परत खाली ठेवायचं आहे. जितके तुम्ही होल्ड कराल, उचलाल, तितकाच तुमचा ताण तुमच्या पोटावरती आणि बेंबीपासला जो फॅट आहे, चरबी आहे, ती कमी व्हायला मदत होणार आहे. बघ, तर दोन्ही पायांना उचलायचं आहे. व्यायाम सोपा आहे, 20 टाईम करा, 10-10चा सेट घ्या. डायरेक्ट पोटावरती ताण देतोय, मांड्यांवरती ताण येतोय, चरबी कमी करायला बसल्या बसल्या सोपा व्यायाम आहे. 1, 2, 3, 4. पूर्णपणे पोटावरती मांड्यावरती ताण पडतोय बघा. त्यावेळेस तुम्ही कराल तुम्हाला लगेच फील पण होणार आहे. 5, 6, 7, 8, 9, 10. परत 10चा सेट घेऊया आपण. बसल्या बसल्याचे पोटावरती ताण पडतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपा आहे, ताण देणार आहे. आता यातच परत तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये आता तुम्ही ह्या पद्धतीनं बसलात ना, बसल्यानं काय करायचं आहे, मागे झोपायचं आहे, पायांना वरती घ्यायचं आहे, परत उठून बसायचं आहे. ताण पोटावर येतोय, मांड्यांवरती येतोय, बेंबीपाशी येतोय, जो कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे 30 टाईम, 15-15चा सेट घ्या. हे बघा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उठून बसताय, ताण पोटावरती जातोय. तुमचं चरबी आणि फॅट दोन्ही कमी करायला हा व्यायाम मदत करणार आहे. परत 10चा सेट घेऊया. कमर उचलायचे, फक्त झोपायचे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्हिडिओमध्ये दिलेले व्यायाम आहे ना सोपे, घरातले घरात आहे आणि आपल्या तुमच्या बेडवरती हॉलमध्ये बसून केले तरी रिझल्ट मात्र तुम्हाला 100% भेटणारे व्यायाम आहे. नक्की करून बघा मित्रांनो, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. डाएटवरती पण थोडंसं ध्यान द्या, म्हणजे मग तुम्ही जे एक्सरसाइज व्यायाम करताय त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% मिळेल. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.